स्वागतम सुस्वागतम. शंभूराजे सेवाभावी संस्था संचलित शंभूराजे मित्रमंडळ, राजे ग्रुप, विनोद भाऊ पगडे युवा मंच, मरकळ रोड, आळंदी देवाची उपस्थित सर्व गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे. शुभकार्यांच्या संकल्पनांना निर्विघ्नपणे सिद्धीला नेणारे मंगलमूर्ती श्री गणराय, परकीय जुलमी सत्तेपासून ही महाराष्ट्र भूमी मुक्त करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती श्री शिवराय.
अखिल विश्वाला विश्वबंधुत्वाचा सन्मार्ग दाखवणाऱ्या श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीस
विनम्र अभिवादन. मंडळ यंदा 26व्या वर्षात यशस्वी पदार्पण करत आहे.
दरवर्षी मंडळ सामाजिक कार्यात अग्रेसर असून आजपर्यंत केलेली सामाजिक कार्ये पुढील प्रमाणे. दरवर्षी मंडळ रक्तदान शिबिराचं आयोजन करते. यावर्षीही मंडळाने रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. 2019 साली अतिवृष्टीमुळे झालेल्या आरेगावच्या ग्रंथालयाची हानी झाल्यामुळे ग्रंथालयाला पुस्तके आणि शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं आहे. तसंच आळंदीतील वारकरी शिक्षण संस्थांना वस्तूचं वाटप करण्यात आलं आहे. आळंदी येथील नगर परिषद शाळा क्रमांक 4 येथे शालेय साहित्य आणि संगीत साहित्याचं वितरण करण्यात आलं आहे. अनाथ आश्रमात अत्यावश्यक वस्तूंचं वाटप केलं आहे. कोरोना काळात मंडळाने गरजू लोकांना अन्नदान आणि जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं. दरवर्षी मंडळ समाज प्रबोधनपर देखाव्यांचं आयोजन करते. आतापर्यंत मंडळाने शेतकरी आत्महत्या, स्त्री भ्रूण हत्या, झाडे लावा झाडे जगवा, श्री संत ज्ञानेश्वर महाराज, छत्रपती श्री शिवाजी महाराज, मुलींवरील भ्याड हल्ला यांच्यावर आधारित देखावे सादर केले असून यावर्षी मंडळाने सादर केलेला देखावा
गड संवर्धन. महाराष्ट्र सह्याद्रीच्या अजिंक्य डोंगर रांगांनी संरक्षित असा हा महाराष्ट्र. याच सह्याद्रीवर कुठेही नजर फिरवली की दर 4-2 शिखराआड एखादा गड किल्ला दिमाखात उभा असल्याचं दिसतं. यामधील प्रत्येक दुर्गानं, गड किल्ल्यानं छत्रपती शिवाजी महाराजांची चरणधूळ आपल्या मस्तकी धारण केली आहे. ज्या गड किल्ल्यांवर निधड्या छातीच्या मर्द मराठी मावळ्यांचं रक्त सांडलं, त्यांच्या त्यागाची, बलिदानाची, राष्ट्रप्रेमाची आणि स्वामीनिष्ठेची साक्ष देणारे हे पवित्र असे गडकिल्ले. आठवा आठवा तो इतिहास.
हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा असं म्हणत रायरेश्वराच्या साक्षीनं शपथ घेतली. त्यावेळी महाराजांचं वय होतं अवघं 16 वर्ष. तेव्हापासून ही स्वराज्याची धुनी अखंड धुमसत होती. औरंगजेबाच्या मनसुब्यांना धूळ चारून मुघल सत्तेला चारी मुंड्या चीत करत होती. किल्ले तोरणा जिंकून शिवरायांनी स्वराज्याचं तोरण बांधलं. या भूमीवर अखंड घोडदौड सुरू होती. या स्वातंत्र्य यज्ञात बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, कोंडाजी फर्जंद यासारख्या अनेक शिलेदारांनी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. या नरवीरांच्या बलिदानामुळेच हिंदवी स्वराज्य, रयतेचं स्वराज्य साकार झालं. धन्य ते शिवराय आणि धन्य त्या स्वराज्याच्या शिलेदारांची स्वामीनिष्ठा. कुठे तो जाज्वल्य स्वामीनिष्ठेचा काळ आणि कुठे आजचा काळ.
हे दिन्या, आज वातावरण जाम भारी आहे राव. कुठंतरी ट्रिपला जायचं का? जाऊ की पक्या. अरे पण जायचं कुठं? अरे जाऊ इथंच कुठं तरी. हे गडावर जायचं का? चालतंय चालतंय की, जाऊ जाऊ चल. थांबे येड्या, अरे असं जायचं का? अरे मग कसं जायचं? आणि आपला दारुगोळा सोबत नको काय? <laughs> एकदम बरोबर बोललास बघ. आणि मी काय म्हणतो, पिंकीलाही नेऊया का सोबत? अरे नेऊयात की, लय भारी लय भारी. चल चल. <laughs> लय भारी. आता कसं झिंगाट वाटतंय. दिन्या, आता लय मजबूत पार्टी करू. इथंच पिऊ, सिगारेट ओढू आणि इथंच पडू. आणि झालंच तर तुमची लव्ह स्टोरी या दगडावर गिरवून लिहू. काय चालेल का? अरे चालतंय की, नाहीतरी इथं कोण आहे आपल्याला बघायला? हे दिन्या, अरे क्वार्टर फोड गेल्या का? फोडतो फोडतो. पिंकी, तोपर्यंत त्या दुर्गांच्या दगडांवर बदामात आपली नावं लिहा. आणि एक काम कर, बॅग जरा कडक भर. हा, एकदम कडक भरतो.
तिघेही दारूच्या नशेत तर्र होऊन सिगरेटचा आस्वाद घेण्यात गर्क झालेले होते. स्वराज्याच्या शिलेदारांनी जिथे रक्त सांडलं होतं तिथे आज ग्लासातून दारू सांडत होती. काचेच्या बाटल्या, प्लास्टिकच्या ग्लासांचा खच पडला होता. संपूर्ण वातावरण दूषित झालं होतं. शूरवीरांच्या पायधुळीनं पवित्र झालेली भूमी नंगा नाच करत धिंगाणा घालणाऱ्या दारुड्यांच्या लत्ता प्रहारांनी अपवित्र झाली. गडाचा अशा प्रकारे केलेला दुरुपयोग निसर्गालाही सहन झाला नाही. त्यानंही रौद्ररूप धारण केलं आणि काय आश्चर्य, क्षणात सोसाट्याचा वारा वाहू लागला. विजांचा कडकडाट सुरू झाला.
आणि सोबत मुसळधार पाऊसही होताच. निसर्गाच्या या झंझावातात अचानक अवतरले ते रुद्रप्रतापी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज. हे काय करताय तुम्ही? या भूमीचं पावित्र्य तुम्ही जाणता? या गडकोटांसाठी, स्वराज्यासाठी माझ्या रणमर्द मावळ्यांनी स्वतःच्या घरादारावर नांगर फिरवून प्राणांची आहुती दिली. जिथे स्वराज्याच्या शिलेदारांनी आपलं रक्त सांडलं तिथे तुम्ही मद्य सांडवताय. अरे, जिथे तोफ गोळ्यांच्या धुरांनी शत्रूची दाणादाण उडवली तिथे तुम्ही सिगरेटचा धूर काढताय. बंद करा, बंद करा हा उद्दामपणा. फितुरांना सोबत घेऊन शत्रूनं केलेल्या आक्रमण प्रसंगी आम्हाला जेवढ्या वेदना झाल्या नाहीत तेवढ्या वेदना तुमची ही अवस्था पाहून होत आहेत. जगदंब जगदंब जगदंब. बंद करा, थांबवा हे सगळं. हे सगळं उघड्या डोळ्यांनी बघणं आमच्या सहनशक्ती पलीकडे आहे. याचसाठी का माझ्या मावळ्यांनी बलिदान दिलं? याचसाठी का आम्ही स्वराज्य स्थापन केलं? आज तरुण पिढीकडे माझं एकच मागणं आहे, तुम्ही गडकोटांवर जरूर जा, मनसोक्त फिरा, आपल्या पूर्वजांच्या रक्तरंजित बलिदानाचा इतिहास जाणून घ्या. त्या इतिहासासमोर आदरानं नतमस्तक व्हा. बुलंद आणि अभेद्य अशा गड किल्ल्यांवर कचरा करू नका. अरे, डागडुजी करता येत नसेल तर किमान तोडफोड तरी करू नका. नवा इतिहास लिहिता येत नसेल तर या गड किल्ल्याच्या दगडांवर आपली घाणेरडी नावं लिहून या गड किल्ल्यांना विद्रूप करू नका. गड किल्ले स्वच्छ करता येत नसतील तर तुम्ही तिथे कचरा तरी करू नका. आपल्या दैदिप्यमान इतिहासाचे साक्षीदार असलेले हे गडकोट नष्ट करू नका. मंगलमूर्ती मोरया. प्रत्येकाला गडकिल्ले संवर्धनाची बुद्धी द्या. गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊया. गड किल्ले संवर्धनाची शपथ घेऊया. जय गणेश.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री विनोद भाऊ काळूराम पगडे, अध्यक्ष पैलवान दयानंद मंजुळे, उपाध्यक्ष श्री विठ्ठल गोडसे, खजिनदार पैलवान बाळा मुलगीर, उपखजिनदार श्री नितीन थोरवे, श्री ज्ञानेश्वर काळकर, व्यवस्थापक पैलवान महेश चव्हाण, सचिव श्री सागर जगताप, सहसचिव श्री केतन चौधरी, कार्याध्यक्ष श्री पोपट मामा म्हेत्रे, खंबीर नेतृत्व श्री नारायण दादा घोलप, पैलवान विजय आप्पा पगडे, आधारस्तंभ श्री सहादू नाना लांडगे, मार्गदर्शक श्री हरिभक्त परायण माऊली महाराज सावर्डेकर, सोशल मीडिया श्री अक्षय डुमणे. मंडळ सर्व वर्गणीदार व हितचिंतकांचे सदैव ऋणी राहील. धन्यवाद.
रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया. आपण आलेलो आहोत आळंदी, पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील मरकळ रोडवरती हे मंडळ आहे आणि शंभूराजे सेवा समिती सेवाभावी संस्था संचलित शंभूराजे मित्रमंडळ आणि यांच्या राजे ग्रुपचा हा राजा गणपती बाप्पाचं नाव त्यांनी ठेवलेले आहे. मंडळाचे कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच कार्याध्यक्ष, खजिनदार हे सगळे इथं उपस्थित आपल्याबरोबर आणि त्यानिमित्ताने आपण मंडळाविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि हे मंडळ कधीपासून आहे, काय काय यांच्या मंडळाचे उपक्रम आहेत हे सर्व जाणून घेणार आहोत. आता सर्वप्रथम बोलणारे पुढे या, कोण बोलणार आहे? नाव सांगा तुमचं.
माझं दयानंद मंजुळे.
बरं, तुम्ही नेमकं काय याच्यात आहे मंडळात, काय तुमचं काम आहे?
माझं अध्यक्षपद आहे.
थोडं मोठं आहे.
अध्यक्षपद आहे माझं.
बरं, हे मंडळ किती वर्षापासून आहे?
आता 26 वर्ष पूर्ण झाले. हे 26वं वर्ष आहे.
26 वर्ष.
26 वर्षात पदार्पण चालू.
1998 पासून आहे हे मंडळ.
हो, 98 स्थापना.
बरं, आणखीन मंडळाविषयी काही माहिती तुम्हाला द्यायची?
मंडळ आमचं 26 वर्ष, आता हे 26वं वर्ष आहे आमचं मंडळाचं.
हां,
आमचं मंडळ दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करतं.
बर
हे वर्ष आता 9वं वर्ष आमचं रक्तदान शिबिराचं आहे. आणि आमचं मंडळ हे सामाजिक कार्य करतं सगळं.
बर
म्हणजे भरपूर ठिकाणी आम्ही शाळांमध्ये वह्या पुस्तकं वाटली, दप्तरं वाटली. परत मध्ये कोल्हापूरमध्ये आरेगाव या ठिकाणी पूरग्रस्त झालतं, म्हणजे पाणी आलतं, त्यावेळेस आमच्या मंडळाने त्यांना वह्या पुस्तकं दिल्या तिथल्या म्हणजे ग्रंथालयाला.
बर
आणि अशीच छोटी मोठी सामाजिक कार्य आमच्या मंडळाकडून कायमस्वरूपी चालू असतात.
बर. दुसरे व्यक्तिमत्व बोला, तुमचं नाव सांगा.
बरोबर. मी विजय अप्पा पगडे, सभासद आहे, सभासद.
तुम्ही मंडळात काय काम करता? सभासद.
हो.
बरं, तर हे अजून काही माहिती असेल तुमच्या मंडळाविषयी ती सांगा.
आमचं मंडळ आहे ना, 1998ला स्थापना झाल्यापासून आजपर्यंत 26व्या वर्षात आमचं मंडळ यशस्वीरित्या पदार्पण करत आहे.
आमचं मंडळ कायम सामाजिक कार्यात अग्रेसर असून यावर्षी मंडळाने गड संवर्धन हा देखावा सादर केलेला आहे.
बर.
रक्तदान शिबिर तर आमचं दरवर्षी असतं, त्या रक्तदान शिबिराच्या यावेळेस 9 वर्ष आहे आमचं.
हम्म, हम्म.
सामाजिक कार्यात कायमच आमचा मोलाचा वाटा असतोच.
हम्म.
आळंदीमध्येच पंचक्रोशीत आम्ही आहे ना, सामाजिक कार्यात कोणतंही असू द्या, कायम आमचं मंडळ सहभागी होतच असते.
बर. आणखीन तुम्हाला काय बोलायचं आहे?
सर
हा.
मी ज्ञानेश्वर काळकर, मंडळाचे खजिनदार पद माझ्याकडं जवळजवळ 5-6 वर्षापासून आहे.
बर.
विशेष म्हणजे मला असं सांगावंसं वाटतं, या गोष्टीचा मला असा आनंद वाटतो की हे मंडळामध्ये आमच्या जवळजवळ 200च्या आसपास सभासद आहेत आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातून, अख्ख्या भागातून, महाराष्ट्र प्रत्येक जिल्ह्यातले येथे सभासद आहेत, प्रत्येक जाती धर्मातले इथं आमचे मित्रमंडळ आहेत.
बर.
तर सर्व आम्ही एकत्र सर्व धर्मसमभाव आणि एकत्र मिळून आम्ही सामाजिक कार्य आमच्याकडून खूप चांगल्या प्रगतीनं करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि बरेच आम्ही सामाजिक कार्यक्रम इथे केलेले आहेत.
सर्व धर्म समभाव.
बर. हा, अत्यंत चांगली माहिती आहे. पण एक प्रश्न आहे, शंभूराजे मित्र मंडळ आणि राजे ग्रुप असे वेगवेगळे मंडळ आहेत का?
नाही नाही, एकच आहे,
शंभूराजे एकच आहे.
हा.
शंभूराजे मित्र मंडळ सेवाभावी संस्था आहे आमची रजिस्टर, आणि त्याच्यानंतर आम्ही राजे ग्रुप हा ग्रुपचं नाव ठेवलेलं आहे, राजे ग्रुप.
बर. बर. त्याच्या अंतर्गत काय काय, फक्त ganeshotsav का नवरात्र वगैरे?
गणेश उत्सव आणि जे सामाजिक कार्य पुढं काही कुणाला अडचण आली किंवा काय आली, आम्ही काय करतो असं कुणाला जर काय आता संस्थेमध्ये अडचण होती की शालेय साहित्य म्हणा त्याची गरज होती, अशा आम्हाला आमच्यापर्यंत जर आला गरजू हां, तर ते आम्ही त्यांच्या गरजवंतांची आमच्या मंडळाच्या मार्फत आम्ही त्यांना सहकार्य करत असतो.
हा. हम्म. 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 बर.
आता 4 नंबर शाळा नगर परिषद तिथं आम्ही दप्तर वाटप केली.
बर.
चिमणीला अनाथ आश्रम होता, त्या मुलींना जे गरजू वस्तू होत्या त्या दिल्या आम्ही.
बर. हम्म.
म्हणजे असे आमचे कायमच सामाजिक कार्यात. आता ज्या सांगलीला महापूर झाला होता त्या टायमिंगला अन्नधान्य खूप झालं होतं कोल्हापूरमधील आरेगावात, तर त्यांना आम्ही विचारल्यावरती त्यांनी सांगितलं आम्हाला ग्रंथालयासाठी आहे ना आमची पुस्तकं द्या, अन्नधान्य भरपूर झाले.
हा. हम्म. हम्म. हम्म.
तर 3 ग्रंथालयांना आमच्या मंडळामार्फत आम्ही पुस्तकं दिली होती. म्हणजे असे सामाजिक कार्यात जर आम्हाला कुठून काय आलं कळालं तर आम्ही त्याच्या अग्रेसर असतोच कायम.
हम्म. बर. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न, ही गणपतीची मूर्ती वर्षानुवर्ष हीच आहे का तुम्ही विसर्जन करून दरवर्षी? कारण काय काय मंडळ काय करतात, ही मूर्ती विसर्जित करतात, दरवर्षी नवीन रूपात असते.
बरोबर नाही, दरवर्षी आमची नवीन रूपामध्ये गणपती बाप्पा स्थापना होतात.
बर.
हो,
धन्यवाद.
आणि आमचं विशेष म्हणजे सामाजिक कार्य दर आपलं कार्तिकी एकादशी असते, आषाढी एकादशी असते, त्यामध्ये आपण सर्व भाविक भक्तांना चहा व फराळाचं मोफत वाटप केलं जातं.
हम्म.
चहा दूध वाटप
हा दरवर्षीच असतं ते.
बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही
गणपती तुमचा 7 दिवसाचा, 11 दिवसाचा, 9 दिवसाचा?
10 दिवस एक.
आमचं आहे ना सर की एक दिवस आधी, म्हणजे जरा 12व्या दिवस आले तर 11व्या दिवशी, 10 दिवस आले तर 9व्या दिवशी, 11 दिवस आले तर 10व्या दिवशी, म्हणजे कायम एक दिवस आधी, एक दिवस आदल्या दिवशी.
अनंत चतुर्दशी. हा, थोडक्यात अनंत चतुर्दशीचे एक दिवस आधी.
हो हो.
बर, हे मंडळाची माहिती सगळी.
हां.
यावर्षी मंडळाने आहे ना आमच्या मंडळाच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन आमच्या आळंदीमधून एकमेव मंडळ शंभूराजे सेवा संस्था राजे ग्रुपला मानपत्र देऊन सन्मान करण्यात आलेले.
बर, धन्यवाद. आणि एकदा गणपती बाप्पाचा गजर होऊन जाऊ द्या.
गणपती बाप्पा मूर्ती.
धन्यवाद.